हॅलो, हाय, नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. तरी बघा आता आम्ही आता किती वाजले तर 1 वाजले आता, म्हणजे 12:55, म्हणजे एकला 5 मिनिट कमी आहेत. आता आम्ही आईच्या शेतामध्ये आलेलो आहोत. हे बघा, हे शेती आहे आईची. ओके, आई आणि पप्पाच राहतात तिथं. आणि आता मिशन आलेली आहे. आता मिशनमधून आता गहू पुन्हा हरभरा काढायचे. मग आई आणि पप्पा असल्यामुळं आम्हाला आता हरभरा काढावं लागावं लागतं आहे. दोघी बहिणी हाव, एक बहिणीची मुलगी आहे. आता आम्ही थोडीफार मदत करू लागतो आई पप्पासाठी, त्याच्यामुळं आम्ही इथं राहिलेले आहोत. आता गहू हरभरा काढून उद्या जावं आपल्या आपल्या गावाला, थोडी मदत करू लागा म्हणून त्याच्यासाठी थांबलो. तर तुम्हाला मिशन दाखवते आता.
दाबात होतं बघा आधी.
दाबून त्या जात्याला अडकून. दोऱ्या तिकडे आहेत.
गहू किती आहेत?
बघ तू दोऱ्या आणजा मधल्या. तिकडं.
चले माऊ पळ.
चल. लाईटला आली का लाईट?